Lokkranti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्वर्गीय santosh deshmukh हत्या प्रकरणातील क्रूरतेच्या निषेधार्थ बुधवार दिनांक 5 रोजी श्रीगोंदा शहरात नागरिकांकडून कडकडीत बंद पाळण्यात आला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येचा तपास पूर्ण होऊन कोर्टाकडून चार्जशीट दाखल झाल्यावर त्यांच्या हत्येचे काही फोटो राज्यभर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमधून संतापाची लाट उसळली व सामान्य जनतेच्या संयमाचा बांध फुटला. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी बंद पाळण्यात आला. त्याचप्रमाणे श्रीगोंदा शहरामध्ये तसेच तालुक्यामधील अनेक गावांमध्ये आज नागरिकांकडून कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळी 10:30 वाजता शहरातील शनी चौक येथे निषेध सभा घेण्यात आली. त्यावेळी नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. तसेच स्वर्गीय santosh deshmukh हत्याकांडातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली. शिवसेना शिंदे गटाकडून आरोपी वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला शिवसेना पदाधिकाऱ्यांनी प्रतिकात्मक फाशी देऊन आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी शहरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय santosh deshmukh हत्या प्रकरणी कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्याचं काम 2 दिवसापूर्वी पूर्ण झालं. महाराष्ट्रासमोर त्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर जनतेमध्ये तीव्र नाराजी उमटली. संपूर्ण श्रीगोंदा शहर व तालुक्यातली गावं कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच या क्रूर हत्येच्या अनुषंगाने नागरिकांकडून अशी मागणी होत आहे की या हत्येतील आरोपींना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. लोकक्रांती न्यूजसाठी Kishor mache, श्रीगोंदा.